नमस्कार मित्रांनो, अर्थातच मी कांबळे संदीप. शिक्षक भरतीच्या शिफारशी याद्या किंवा निवड यादी पवित्र पोर्टलला कधी लागेल यासाठी सगळेच अभियोग्यताधारक राज्यातील आतुरतेनं वाट बघत आहेत. काल बऱ्याच अफवा सुरू असल्याच्या घटना कानावर आलेल्या आहेत. अनेक कॉल्स आलेत, मेसेज पण आले, सर निवड यादी ही काल लागणार होती का, लागणार आहे का, काल लागणार आहे का, अशी अशी अशी. मात्र नेमकं कोण अफवा पसरत आहे माहिती नाही. पण सध्याच्या स्थितीला न्यूज बुलेटिनवर एक अधिकृत माहितीचा स्रोत म्हणून आपण राज्यभरातील अभियोग्यताधारकांनी बघायचं आहे. अगदी त्या अनुषंगानं पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की जेव्हा आपले पसंतीक्रम लॉक केलेले आहेत त्याच्यानंतर जी निवड यादी लावण्याचं काम जे प्रशासनाकडनं होतं ते प्रगतीपथावर होतं आणि तिथून एक 8 दिवसामध्ये निवड याद्या आपल्या पवित्र पोर्टलला लागतील असं सांगितलेलं होतं. आणि वेळोवेळी जी काही निवड यादी लावण्याच्या संदर्भात कार्यवाही आहे त्या संदर्भामध्ये आपण तुम्हाला या यूट्यूबच्या माध्यमातून, न्यूज बुलेटिनच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी आपण तुमच्यासमोर तुमच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. अगदी काल सायंकाळी उशिरापर्यंत न्यूज बुलेटिनच्या माध्यमातून अजून एक सूचना आली, त्या ठिकाणी स्पष्ट सांगितलेलं आहे की, आणि याच्या अगोदर पण आपण तुम्हाला सांगितलं की शनिवारी किंवा सोमवारी या आपल्या निवड याद्या ज्या आहेत त्या लागणार आहेत. आणि सध्याच्या स्थितीला जे काही निवड याद्यांचं काम होतं ते सॉफ्टवेअरकडनं तपासून पूर्ण झालेलं आहे जवळपास. त्यामुळं आपल्या निवड याद्या ज्या आहेत त्या शनिवारी किंवा सोमवारी कुठल्याही परिस्थितीमध्ये लागण्याची दाट शक्यता आहे. तशा आशयाच्या सर्वसाधारण सूचना पोर्टलवर आपल्या अभियोग्यताधारकांना देण्यात आलेल्या आहेत. कागदपत्र पडताळणीसाठी ज्या काही सूचना आहेत त्या 1 सप्टेंबरचं काही आपण सूचना दिलेल्या होत्या 1 सप्टेंबरला, त्या अनुषंगानं सेल्फ सर्टिफायमध्ये आपण अभियोग्यताधारकांनी पसंतीक्रम लॉक करताना किंवा सेल्फ सर्टिफायमध्ये ज्या काही कागदपत्राची आपण त्या ठिकाणी नोंदणी केली होती, कारण सेल्फ सर्टिफायमध्ये आत्तापर्यंत शिक्षक भरतीसाठी कुठेही कागदपत्र पडताळणी झालेली नाही. त्यामुळं तिथला डेटा अंतिम समजून ज्या आस्थापनावर आपली सिलेक्शन यादी किंवा सिलेक्शन होणार आहे, शिफारस होणार आहे, त्या आस्थापनेकडे लवकरच नियुक्ती प्राधिकरण या अनुषंगाने त्या ठिकाणी अधिकारी नेमण्यात यावा असं कार्यालयाकडनं सूचना देण्यात येणार आहेत. म्हणजे जेवढे पोर्टलला आस्थापना आलेले आहेत, जसे की जिल्हा परिषदेची शाळा असो, खाजगी आस्थापना असो, जे की विनामुलाखतीला त्या ठिकाणी आलेली आहे, तर अशा सगळ्या आस्थापनाला मनपा, नपा किंवा BMC अशा सगळ्या आस्थापनाला आता आयुक्त कार्यालयातून सूचना जाणार आहेत की संबंधित अभियोग्यताधारकांची आम्ही निवड यादी तुमच्याकडे जे उपलब्ध जागा होते त्यांच्यासाठी आम्ही शिफारस करत आहोत, तर त्यांची कागदपत्र पडताळण्यासाठी तुम्ही सोय किंवा नियोजन करायचं आहे. तर या गोष्टीसाठी थोडासा एक 2-4 दिवसाचा कालावधी अपेक्षित आहे, इकडे तिकडे होईल, कारण अधिकारी वर्गांवर ते जबाबदारी सोपवायची असते, तर त्यांना पण तसा तो डेस्क तयार करावा लागतो मूळ कागदपत्र पडताळणीसाठी. तिथे पण त्यांना एक क्लरिकल म्हणा किंवा जो कोणी अधिकारी आहे तसा तो नेमवावा लागतो, प्रशिक्षित असावा लागतो कागदपत्र पडताळणीसाठी. तर मित्रांनो, ही जी कागदपत्र पडताळणीची प्रक्रिया आहे ते पुढील खूप लवकरच होणार आहे, कारण सिलेक्शन यादी ही आपली जी वैयक्तिक लॉग इनला पण आपल्याला शिफारस पात्र केलेलं आहे किंवा शिफारस झाली की नाही आपली कोणी आस्थापनावर, ह्या गोष्टी आपल्याला समजणार आहेत. त्यामुळं शनिवारी किंवा सोमवारी नक्की निवड यादी लागेल. काम हे पूर्ण झालेलं आहे मित्रांनो. त्यामध्ये आजच्या सूचनामध्ये सांगितलं की पवित्र पोर्टलवरील शिक्षक भरतीबाबत समाजातील सर्व घटकाकडून आलेल्या सर्व निवेदनाचा, मागण्यांचा, सूचनांचा विचार करण्यात आलेला आहे. योग्य व प्रचलित शासन निर्णयाला सुसंगत असलेल्या मागणीची त्या ठिकाणी दखल घेऊन आवश्यक ती कार्यवाही करण्याचा शासनाकडनं प्रयत्न झालेला आहे आणि त्या गोष्टी केलेल्या आहेत. सोबतच शिफारससाठी शिफारस पात्र उमेदवारांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. ज्या व्यवस्थापनाकडे शिफारस केली त्यांना सर्व मूळ कागदपत्रे तपासणी तिथल्या संबंधित प्राधिकरण अधिकाऱ्याकडनं करण्यात येणार आहे. आणि जे काही कागदपत्र जे आहेत ते तुम्हाला सांगितलं की सेल्फ सर्टिफाय केल्याप्रमाणे आपण जे काही त्या ठिकाणी कागदपत्राची दखल किंवा त्या ठिकाणी आपण कागद हे आपल्याकडे आरक्षणाचे दाखले आहेत तर त्याची मूळ जे काही तपासणी आहे तर त्या संबंधित प्राधिकरणाकडनं होणार आहे. त्यामुळे मित्रांनो निश्चिंत राहा, खूप लवकर म्हणजे खूप लवकर होऊ शकते. आता हे कसं असते, पोर्टल रन होते. जर एकदा पोर्टल रन केलं की पुढील 24 तासामध्ये पुढील कधीही ती निवड यादी जी आहे ती पोर्टलला आपल्या प्रसिद्ध होऊ शकते. त्यामुळे आता इथून काउंटडाऊन सुरू झालं आहे. निवड यादी ही कधीही येईल. एक आपला अंदाज पूर्वी सांगितलं होतं की शनिवारी किंवा सोमवारपर्यंत निवड याद्या लागतील, तर त्याच्या अगोदरही लागू शकतात मित्रांनो. त्यामुळे आता निश्चिंत राहा, जी काही तुमची आतुरतेनं वाट बघत होतात तुम्ही निवड यादी कधी, निवड यादी कधी, तर ते आता दिवस खूप लवकर जवळ आलेले आहेत. फक्त आता आपण त्या गोष्टीकडे फोकस करा की आपल्याकडे कागदपत्र कोणती जमवाजमवी करायची आहे, आता कशा पद्धतीनं त्या ठिकाणी आपल्याला सगळ्या कागदपत्राची पूर्तता करता येईल, जेणेकरून योग्य वेळेवर किंवा कालावधी कमी असल्यामुळे तिथे धावपळ होणार नाही तुमची. आणि त्यानंतर निवड यादी लागल्या लागल्या कागदपत्र पडताळणी होणारच आहे. तर त्याच्यामध्ये थोडासा एक 8-10 दिवसाचा कालावधी गेला की शिफारस जी काही नियुक्तीच्या संदर्भात आहे या गोष्टी घडतीलच. मधल्या दरम्यानच्या काळामध्ये जिल्हा अंतर्गत बदलीचा विषय आहे, तो 1-2 दिवसामध्ये तसा निर्णय येणार आहे आणि त्याला पण गती येईल. अर्थातच आपल्या नियुक्त्या ज्या आहेत ते लवकर कशा होतील याची मार्ग मोकळे होणार आहेत. नक्कीच मित्रांनो, याच्यापेक्षा काही वेगळं जर अपडेट असेल तर तुम्हाला नक्कीच कळवतो. तत्पूर्वी आपण Sandeep Kamble official YouTube चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय मित्रांनो.